गेले हात जोडी ते बाबा येला तर जोडी ते बाबा लान बाबा बसले सभेला, बाबा बसल सभेला, बाबा बसल सभेला. दासखेड गावी ग गेल्यावरी नाहीत कुणाला लाग येत, नाहीत कुणाला लाग येत मला बाबाची आग येत. माझं बाई ग बाजी बाबा मला त्यांची नाग येत, मला बाबाची आग येत, मला बाबाची आग येत. दासखेड गावी ग गेल्या गेल्या हात जोडी ते बाबा येला, हात जोडी ते बाबा लान बाबा बसल सभेला, बाबा बसल सभेला.
बाजीबाबा महाराज की जय.